मा.खासदार श्री.भाऊसाहेब वाकचौरे यांची भारतीय खाद्य निगम एफसीआय कर्मचारी संघटनेच्या चेअरमनपदी निवड. शिर्डीमध्ये भारतीय खाद्य निगम कर्मचारी संघाचे सातवे त्रैवार्षिक राष्ट्रीय अधिवेशन उत्साहात संपन्न झालं. शिर्डी, दिनांक 8 नोव्हेंबर. भारतीय खाद्य निगम एफसीआय मधील एकमेव राष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त कर्मचारी संघटना असलेल्या भारतीय खाद्य निगम कर्मचारी संघाचे बीकेएनके संघ सातवे त्रैवार्षिक राष्ट्रीय अधिवेशन शिर्डी येथील साई पालखी निवारा येथे मोठ्या उत्साहामध्ये पार पडलं. या महत्त्वाच्या अधिवेशनासाठी देशभरातील प्रतिनिधींनी सहभाग घेतला. या सत्रात कर्मचाऱ्यांच्या समस्यांवर सखोल चर्चा, संघटनेच्या हिताचा धोरणात्मक निर्णय घेणं आणि शाहूट संघ या स्मरणिकेचं प्रकाशन करणं यांसारख्या विविध बाबींवर भर देण्यात आली. अधिवेशनाचं सूत्रसंचालन श्री अमित उपाध्याय यांनी केलं. यावेळी श्री जहीर अहमद, श्री सतीश समा रेड्डी, अन्य मान्यवर उपस्थित होते.